लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
लोकशाही आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला या या निमित्तानं ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची इच्छा असते. प्रत्येक पक्षाला वाटतं आमचाही उमेदवार या निमित्तानं आला पाहिजे या रेसमध्ये. तर भावी आमदार आहेत, नक्कीच भावी आमदारांना सुद्धा या निमित्तानं भावी आमदार म्हणूनच शुभेच्छा देतो आणि त्यांनी अशाच पद्धतीने भावी आमदार म्हणून काम करावं. ही निवडणूक आहे. आज पंढरपूर मंगळवेढ्यातल्या जनतेवरती माझा 100% विश्वास आहे आणि नक्कीच एवढी विकास कामं आज या निमित्तानं आपण केलेली आहेत, तर या विकास कामाच्या जोरावरती आज एवढी विकास कामं करूनसुद्धा या मतदारसंघामध्ये बरीचशी कामं अजून अपूर्ण आहेत. ही कामं पूर्ण करण्यासाठी ह्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातली सर्व जनता सुज्ञ आहे आणि 100% याचा विचार करतील आणि परत एकदा मायाने माझ्याच पाठीवरती थाप मारून या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा या निमित्तानं मला आशीर्वाद देतील ही माझी अपेक्षा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.